Atal सेतूचा आणि ठाकरे गटाचा काहीच संबंध नसल्याचं म्हणत Ram kadam यांनी Uddhav Thackeray ंच्या ट्विटला उत्तर दिलं. तर ठाकरे गट हा महाराष्ट्राच्या विकासाचा एक नंबरचा शत्रू आहे अशी Ram kadam यांनी टीका केली. उरलेले आमदार थांबवण्यासाठी ठाकरेंची धडपड सुरू आहे असं देखील Ram kadam यांनी म्हटलं. तर उद्धव बाळासाहेब उरलेले आमदार थांबवण्यासाठी धडपड सुरू आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काही संबंध आहे का असं ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि टीका केलेली आहे. Atal सेतूचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काहीच संबंध नसल्याचं त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून म्हटलेलं आहे.
उबाठाचा आणि Atal सेतूचा काय संबंध? त्यांना ब्रिजचा बी तरी माहीत आहे का? म्हणजे संबंध असायला घराच्या बाहेर तर पडलं पाहिजे, मंत्रालयात तर आलं पाहिजे, उगाच काही. आणि कधी काम सुरू झालं ब्रिजचं? ह्याचं एस्टिमेट केव्हा तयार झालंय? कोणाच्या काळात त्याला परवानगी दिल्या? विसरलाच सगळं. तर आदरणीय देवेंद्रजींनी सुरू केलेली विकासाची सगळी कामं थांबवलीत तुम्ही.